जय राम. श्री राम जय राम जय जय
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय राम. श्री राम जय राम जय राम. श्री राम जय राम जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. श्री राधे राधे श्याम.
आता जाताना
या सूर्यवंशामध्ये प्रभू रामचंद्र भगवान प्रभू रामचंद्राने सूर्यवंशामध्ये अवतार घेतला आणि सूर्यवंशाचा उद्धार केला. शुकाचार्य भगवान सांगतात, राजा सौदास, सौदासाचा पुत्र मुळूक, मुळुकाचा दशरथ, दशरथाचा खटवांग राजा, खटवांगाचा दीर्घबाहू, दीर्घबाहूचा रघु, रघुचा पृथुश्रवा, याप्रमाणे असणारा आणि ही सूर्यवंशावली राजांची वंशावली. खटवांग राजा, तुम्हाला गंमत सांगतो मी एक. त्या बरवटीला मला ज्ञानेश्वरी पारायण होते एकदा, ज्ञानेश्वरी माझ्याकडे होती, प्रवचन होते तिथं. प्रवचनाला महाराज आले आणि खटांग खटवांग राजाचा विषय निघाला. खटवांग राजा हा सूर्यवंशातील राजा महाराज, इंद्रादिक देवांना सहकार्य करणारा राजा खटवांग राजा. त्यांनी काय सांगितलं? ते म्हणले खायचा, खाटावर झोपायचा, म्हणून त्याला खटवांग म्हणत होते. गोपाल
बालकृष्ण भगवान की जय.
श्रीराम
राधे राधे श्याम.
हिरण्यकश्यपू आणि हिरण्यक्ष यांचा उद्धार झालेला तुम्ही कथा ऐकली. भगवान नारायणाच्या द्वार दारामधले जय विजयांना शाप झाला होता, तुम्हाला तीन वेळेस दैत्य कुळामध्ये जन्म घ्यावा लागेल. त्यांचा पहिला जन्म झाला हिरण्यक्ष हिरण्यकश्यप, दुसरा जन्म झाला रावण कुंभकर्ण, आणि तिसरा जन्म झाला शिशुपाल आणि वक्रदंत. तीन वेळेस भगवंताला त्यांच्यासाठी अवतार घ्यावा लागला. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकेकमक्षरं पुंसां महापातकनाशनम. शत शतकोटी रामायण वाल्मिकांनी केलं, शंभर कोटी रामायण. एक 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 अक्षरामध्ये ताकद आहे महाराज. एक अक्षराचा जरी विचार केला तरी असणारा कोट्यावधी पापाचा नाश करण्याची ताकद आहे. राजा दशरथ राजा दशरथ तीन राण्या होत्या, कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी. तीनच राण्या होत्या ना? हा, किती होत्या? तीनच राण्या होत्या, तीनच.
नव्हत्या जास्त, तीनच होत्या.
सातशे तीन राण्या होत्या दशरथ राजाला. त्या तीन राण्या मुख्य होत्या.
पट्टा राण्या.
परंतु राजा संततीहीन होता, दशरथ राजाला संतती झाली नाही. म्हणून दशरथ राजाला सल्ला दिला वशिष्ठाने, पुत्रकामेष्टी यज्ञ करा. परंतु पुत्रकामेष्टीला शृंगी ऋषीला आणावं लागतंय आणि शृंगी ऋषीला आणून बरं शृंगी ऋषीला नुसतं आणून जमत नाही, त्यांचं लग्न झालेलं पाहिजे. शृंगी ऋषी संन्यासी होते, त्यांचं लग्न झालेलं नव्हतं. या ऋषी मंडळींनी शृंगी ऋषीचं लग्न लावलं आणि शृंगी ऋषीच्या हातानं पुत्रकामेष्टी यज्ञ केला. यज्ञामधून असणारा पायस पात्र निघालं, त्याच्यामध्ये प्रसाद निघाला. प्रसादाचे तीन भाग बनवले आणि तीन राण्याला देण्यासाठी पहिला भाग कौशल्याला दिला, दुसरा भाग सुमित्रेला दिला, तिसरा भाग कैकेयीचा. कैकेयी असं म्हणतात बाबा की कैकेयी फार सुंदर होती, रूपवान होती, राजाची फार आवडती होती. कैकेयी रुसली, कैकेयी म्हणाल्या मी एवढी राजाची आवडती, एवढी सुंदर आहे, पहिला भाग मला दिला नाही. रुसली महाराजांनी तिचा भाग तो घार घेऊन गेली. पिंड घारीने
झडपिला.
अंजनीने तो शिविला. महाराज भगवान हनुमंतराय सुद्धा प्रभू रामचंद्राच्या भागाचा एक भाग आहे, प्रभू रामचंद्राचाच एक भाग आहे आणि हा भाग पूर्ण भाग आहे. घारीने पिंड नेला, अंजनीने सेवन केला आणि हनुमंतरायाचा अवतार झाला.
हरे अंजनीच्या तपसटे, अंजनीच्या तपसटे. आ महारुद्र पोटी, महारुद्र आले पोटी, अंजनीच्या तपसटे, अंजनीच्या तपसटे, अंजनीच्या तपसटी. महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, अंजनीच्या तपसटी, अंजनीच्या तपसटी, अंजनीच्या तपसटी.
कैकेयी रुसली म्हणून कैकेयीच्या हातातला भाग अंजनी मातेच्या हातामध्ये गेला. महाराज, हे रामायण एवढं मोठं आहे. नाथ बा वाल्मिकाने शतकोटी रामायण लिहिलं, नाथ बाबांनी रामायण लिहिलं, सहा महिने रामायण चालते. तुम्हाला माहित आहे नाथ बाबांनी रामायण कसं लिहिलं? जे मनात आलं, ध्यानात आलं ते लिहिलं का? नाही. नाथ बाबांनी ज्या वेळेला भावार्थ रामायण लिहिलं त्यावेळेला हनुमंतराय पाटावर बसलेले असायचे. नाथ बाबाला प्रत्यक्ष पश्चात रावण कुंभकर्ण हननम यथार्थी रामायण, याला म्हणतात ताटापुरतं रामायण. कैकेयीचा भाग धारीने नेला. कौशल्या माता, सुमित्रा माता दयाळू होत्या, कृपाळू होत्या, आपापला अर्धा अर्धा भाग दिला. आणि कौशल्याच्या पोटी प्रभू रामचंद्र अवताराला आले, सुमित्रेच्या पोटी भरत शत्रुघ्न अवताराला आले. बरोबर नाही?
चुकलं.
प्रभू रामचंद्राने पोटी अवतार घेतला, सुमित्रेच्या पोटी असणारा लक्ष्मण आला आणि भरत शत्रुघ्न हे कैकेयीचे झाले असं नाथ बाबांनी लिहिले.
लक्ष्मण.
परंतु तुळशीदास महाराज म्हणतात भरत हा कैकेयीचा आहे, शत्रुघ्न आणि लक्ष्मण हे सुमित्रेचे आणि राम कौशल्याचा. महाराज तुळशीदास महाराज सुद्धा असणारे काही फार मोठी पावर होती त्यांची सुद्धा.
भरत शत्रुघ्न कैकेयी.
जे जगात काय चाललंय पाहण्याची ताकद त्यांच्यामध्ये होती. आपण फक्त ऐकायचं आणि संभाषण करायचं, तर्क करायचं नाही कोणी काय केलं. प्रभू रामचंद्र लक्ष्मण भरत शत्रुघ्न लहानाचे मोठे होऊ लागले. एक दिवस दशरथ राजा आरशासमोर गेले, पाहिलं कानाजवळ एक केस पिकला होता. किती? एक केस पिकला होता. एक दशरथ राजाला वाटलं आता मी वयोवृद्ध होऊ लागलेलो, रामाला राजगादीवर बसवलं पाहिजे, मी आता असणार आणि या राज्यातून बाजूला होऊन माझा परमार्थ मी केला पाहिजे. एक केस पिकला, कारभार सोडून द्यायचा विचार केला. आमचे सगळे पांढरे काळ्याचे पांढरे झाले, पांढऱ्याचे पिवळे झाले, तरी पण आम्ही कारभार सोडायला तयार नाही.
प्रभू रामचंद्राला राज्यावर बसवताना विघ्न आलं महाराज, आणि कैकेयीने आपले दोन वर मागून घेतले. प्रभू रामचंद्राला वनवासाला पाठवलं, भरताला राजगादीवर बसवायचे ठरवलं. भरत त्यावेळेला असणार भरत आणि शत्रुघ्न मामाच्या गावी होते. भरत म्हणाला, मी असतो तर हे होऊन दिलं नसतं मी. भरत प्रभू रामचंद्राला आणण्यासाठी अरण्यामध्ये गेले. सगळं रामायण तुम्हाला माहिती आहे. हे सहा महिन्याचं रामायण आपल्याला इथं दहा मिनिटामध्ये सांगावं लागतं. आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्र आले नाही. भरताने सांगितलं, दादा मी नंदीग्रामाच्या ठिकाणी राहून राजकारभार पाहीन, तुमच्या पादुका मी राजगादीवर ठेवीन. शत्रुघ्नाला सेनापती नेमलं. भरतानं पादुका राजगादीवर ठेवून आणि रामाचं राज्य सांभाळलं. इकडे अरण्यामध्ये असणारा पंचवटीला असताना रावणानं सीतामातेला नेलं. सीतामातेला राम घेऊन जात असताना जटायूची भेट झाली. जटायूचे पंख छाटले. रावणानं तिथेही असणारा विश्वासघात केला. सीतामातेला घेऊन गेले. सीतामातेने जाताना आपले सगळे दागिने आणि पर्वतावर टाकले. ज्या पर्वतावर सुग्रीवाने त्या ठिकाणी थांबत होता, सुग्रीवाचं आणि त्याच्या भावाचं जमत नव्हतं, म्हणून असणाराने प्रभू रामचंद्राने सुग्रीवाशी मैत्री केली. त्या मेघनादाला असं असणारं वरदान होतं, जो चौदा वर्ष निर्हार राहील, काही न खाता निर्धार राहणारा. दुसरी गोष्ट, ज्यानं चौदा वर्ष झोप घेतलेली नाही त्याच्या हाताने त्याला मरण होतं. लक्ष्मण रामाबरोबर.